आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नाट्यमय घडामोडी सुरू आहेत. आपण पाहिलं की दोन्ही पक्षांकडून उमेदवारांचे नगराध्यक्षपदाचे इंटरव्ह्यू झाले. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आजी माजी आमदारांच्या नेतृत्वाखाली हे इंटरव्ह्यू झाले. तर इकडं महाविकास आघाडीकडून Bhagirath Bhalke की जे विठ्ठल परिवाराचे नेते आहेत त्यांनी त्यांचे इंटरव्ह्यू घेतले. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून अनिल सावंत यांनी आपल्या उमेदवाराचे इंटरव्ह्यू घेतले. यामध्ये आपण प्रामुख्यानं जर पाहिलं तर दोन विठ्ठल परिवार एकत्र आले आणि विठ्ठल परिवार एकत्र आल्यानंतर Abhijeet Patil की ज्यांनी हे विठ्ठल परिवार एकत्र केले ते या निवडणुकीपासून कुठंतर दूर गेल्याच्या चर्चा पंढरपूरमध्ये सुरू आहेत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून, विठ्ठल परिवाराच्या नेत्याकडून अफवांवरती विश्वास ठेवू नका अशा पोस्ट सोशल मीडियावरती सुरू आहेत. नक्की पंढरपूरमध्ये घडतंय काय, राजकीय घडामोडी कोणत्या कोणत्या घडत आहेत, कोणते उमेदवार रेसमध्ये आहेत, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी नितीन, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. आपण जर पाहिलं तर पंढरपूरची जी नगरपालिका आहे यावरती गेले 40 वर्ष परिचारक गटाची सत्ता होती. यावर्षी कमळावरती निवडणूक लढवायचा असा भारतीय जनता पार्टीनं अट्टाहास केला आहे आणि सर्वच्या सर्व उमेदवार या ठिकाणी कमळावर उभा राहणार असं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलं. दोनच दिवसांपूर्वी पंढरपूरमध्ये उमेदवाराच्या मुलाखती झाल्या. त्यामध्ये प्रामुख्यानं नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार होते त्यामध्ये वैशाली वाळुजकर, साधनाताई भोसले, त्याचबरोबर स्मिताताई आदटराव आणि श्यामल ताई शिरसट असे प्रामुख्याने यामध्ये उमेदवार होते. आणि यामध्ये एक ट्विस्ट आला तो म्हणजे साधनाताई भोसले की ज्या माजी नगराध्यक्ष आहेत, गेले 7 वर्ष पंढरपूरच्या त्या नगराध्यक्ष होत्या आणि परिचारक आणि त्यांचा जो काही राजकीय वाद होता, संघर्ष होता किंवा आपापसातले जे मतभेद होते त्यामुळं ते दुरावले होते आणि त्यांनी जी विरोधी गट आहे त्यातून उभा राहायसाठी प्रयत्न सुरू केले होते. मात्र महिला सर्वसाधारण ऐन टायमाला जे आरक्षण पडलं त्यामुळं पंढरपूरची जी राजकीय गणितं आहेत ती बदलली. पहिल्यांदा जे बदललं ते म्हणजे अनेक पुरुष उमेदवार पंढरपूरमधून ही निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाले होते. मात्र महिलांचं आरक्षण पडल्यामुळं सर्वांच्या स्वप्नावरती या ठिकाणी पाणी पडलं आणि त्यानंतर महिला उमेदवार पुढं आल्या. त्यातून जे नाव आलं कैलासवासी आमदार भारतनाना भालके यांची सून Pranita Bhalke हे नाव आल्यामुळं पंढरपूरचं राजकारण आहे हे ढवळून निघालं आणि त्या उमेदवाराच्या तोडीस तोड उमेदवार हुडकताना भाजपची कुठंतरी दमछाक होते का, असं सध्या चित्र पंढरपूरमध्ये दिसतंय. आपण जर पाहिलं तर Pranita Bhalke जे आहेत यांनी जी पोटनिवडणूक होती 2019ची, त्याचबरोबर 2024ची जी विधानसभा निवडणूक होती यामध्ये पूर्णपणे Bhagirath Bhalke यांचा प्रचार केला, त्यांची जी यंत्रणा होती ती राबवली आणि तळागाळात जवळपास पंढरपूरच्या घराघरात पोचलेला उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. त्यामुळं त्यांच्या तोडीस तोड उमेदवार हुडकताना सध्या भारतीय जनता पार्टीनं ज्या मुलाखती घेतलेत त्यामध्ये नक्की उमेदवारी कुणाला द्यायची यावर अद्यापही एकमत झालेलं नाही. त्यातच ज्या माजी नगराध्यक्ष आहेत साधनाताई भोसले त्यांची एंट्री झाली, त्यामुळं कुठं तर भोसले भालके परत एकदा सामना होतोय का असं चित्र सध्या पंढरपूरमध्ये आहे. आपण जर पाहिलं तर जे साधनाताई भोसले यांचे पती नागेश काकाजी भोसले आहेत त्यांचं पंढरपूरमध्ये एक राजकीय वलय आहे, त्यामुळं कुठंतरी त्यांना उमेदवारी मिळेल आणि अशा पद्धतीची या ठिकाणी लढत होईल अशी एक चर्चा होती. आणि दुसरं एक त्यालाच जोडून बोललं जाते की भोसले यांनी परिचारक यांच्यापासून फारकत घेत विधानसभेला भालकेंचा प्रचार केला होता, आवताड्यांच्या विरोधात प्रचार केला होता, त्यामुळं कुठं तर त्यांना ही उमेदवारी मिळणार नाही असा एक मतप्रवाह आहे. त्यातच स्मिताताई आदटराव आहेत, त्यांचं नाव पुढे येतं, श्यामलताई शिरसट आहेत, त्याचबरोबर वैशाली मलपे आहेत, यांचं देखील नाव या ठिकाणी पुढे येते. त्यामुळं नक्की उमेदवारी कुणाला मिळते हे आत्ताच सांगता येणार नाही. भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीने विधानसभेचे जे उमेदवार असतात मुंबईहून घोषित होतात, त्याच पद्धतीनं हा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो कमळ चिन्हावरती उभारणार आहे तो मुंबईवरून जाहीर होईल असं सांगण्यात येतं आहे. तर या ठिकाणी दुसरा जो ट्विस्ट आला आहे, ज्याला मी नाट्यमय घडामोडी म्हणतो, ते म्हणजे Abhijeet Patil. आपण पाहिले की दोन विठ्ठल परिवार होते की ज्यांनी आपापसात निवडणुका लढल्या होत्या. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या वरती आत्ताचे जे Bhagirath Bhalke आहेत ते चेअरमन होते, त्यांच्या विरोधात अभिजित पाटलांनी निवडणूक लढवली, त्या ठिकाणी त्यांनी भगीरथ भालकेंचा पराभव केला. तर दुसरीकडे सहकार शिरोमणी वसंतराव काळे जो कारखाना आहे त्या ठिकाणी अभिजित पाटलांनी निवडणूक लावली, त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. त्यामुळं विठ्ठल परिवारामध्ये दोन गट पडले होते. एक गट होता अभिजित पाटलांचा आणि दुसरा गट होता कल्याणराव काळे, गणेश पाटील, Bhagirath Bhalke यांचा. हे दोन गट विभागले होते आणि पंढरपूरमध्ये जो पांडुरंग परिवाराच्या विरोधात चालणारा जो विठ्ठल परिवार होता तो विभागला होता. मात्र या निवडणुकीमध्ये अभिजित पाटलांनी हे गणित जुळवून आणलं आणि कल्याणराव काळे असतील, Bhagirath Bhalke असतील यांना एकत्र घेत एकास एक उमेदवार द्यायचं ठरवलं. मात्र यामध्ये नागेश काका भोसले जे होते की जे विठ्ठल परिवाराचे सदस्य होते आणि ते उभारण्यास त्यांच्या पत्नी इच्छुक होत्या, ते यापासून फुटले आणि ते परत जाऊन परिचारकांना मिळाले. आणि ही ज्यावेळेस घडामोड घडली, विठ्ठल परिवाराची ताकद ज्यावेळेस विरोधकांना दिसली, त्याच्याच दुसऱ्या दिवसापासून आपण पाहिलं की Abhijeet Patil के ते Bhagirath Bhalke यांच्या इंटरव्ह्यूमध्ये नव्हते किंवा त्यांच्या पक्षाच्या म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या पार्टीचे जे इंटरव्ह्यू झाले की जे अनिल सावंत यांच्या निवासस्थानी झाले त्या ठिकाणी देखील ते नव्हते. त्यामुळं नक्की त्यांच्या मनात काय चाललं आहे, आपण जर सोशल मीडियावर जर पाहिलं तर Abhijeet Patil हे मुंबईला गेलेल्याचं समजतंय. त्याचबरोबर त्यांचे जयकुमार गोरे असतील किंवा अन्य भाजपचे जे नेते आहेत त्यांच्याबरोबर भेटीगाठीचे फोटो दिसतात. अर्थातच ते आमदार आहेत, विकास कामांच्या निधीसाठी त्यांना भेटले असतील. मात्र या सगळ्या गणितीमध्ये पंढरपूरची जागा ही भारतीय जनता पार्टीला एक वेळेस नगरपालिका येईल, मात्र नगराध्यक्ष जाईल अशा पद्धतीचं एक चित्र आणि चर्चा पंढरपूरमध्ये सुरू आहे. त्यामुळं अभिजित पाटलांना वरती कुठला दबाव आहे का अशा पद्धतीच्या चर्चा पंढरपूरमध्ये सुरू आहेत. तर त्यामुळं जे विठ्ठल परिवाराचे जे नेते आहेत, dilip Dhotre असतील किंवा Bhagirath Bhalke असतील, त्यांनी आपल्या फोनच्या स्टेटसवर असेल किंवा फेसबुकवर असेल अफवांवरती विश्वास ठेवू नका अशा पद्धतीचे संदेश दिलेत. तर दुसरीकडे अभिजित पाटलांचे जे कार्यकर्ते आहेत, कट्टर कार्यकर्ते आहेत, ते सांगतायत गनिमी कावा करून Abhijeet Patil हे विठ्ठल परिवाराला ताकद देतील आणि पुन्हा एकदा या ठिकाणी पंढरपूरवरती विठ्ठल परिवाराचा महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष निवडून आणतील. यावरती अद्यापही अभिजित पाटलांची कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. आणि <clears throat> अजून एक महत्त्वाची गोष्ट एक यामध्ये घडते ती म्हणजे चिन्ह पोचवायला 3च दिवस हे विरोधकांना म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांना मिळणार आहेत. आघाडी केल्यामुळं कोणतं चिन्ह मिळेल हे अद्याप सांगता येत नाही. मात्र आपण जर पाहिलं तर कमळ हे चिन्ह जे आहे की जे भारतीय जनता पार्टीचं आहे ते घरोघरी पोचलं आहे. म्हणजे पंढरपूरमध्ये हे अशी एक रणनीती जर म्हटलं तर भारतीय जनता पार्टीचं कमळ घरोघरी पोचलं आहे. मात्र जो उमेदवार आहे विरोधकांचा, महाविकास आघाडीचा किंवा विठ्ठल परिवाराचा, तो उमेदवार प्रत्येकाच्या घरोघरी पोचल्याचं एक चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळं आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे हे समजेल, त्यानंतर ही लढत कशी होईल त्यावरती पुढची गणितं अवलंबून आहेत. आपण जर पाहिलं तर Bhagirath Bhalke यांच्या पत्नी Pranita Bhalke या जर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असतील तर त्यांच्या पॅनलला या ठिकाणी ताकद मिळताना दिसते. तर दुसरीकडे या ठिकाणी साधनाताई भोसले, वैशालीताई वाळुजकर किंवा स्मिता आदटराव किंवा श्यामलताई बागल, श्यामलताई शिरसट यापैकी कोण उमेदवार देतंय यावरती देखील पंढरपूरच्या जी विजयाची गणितं आहेत ती अनेक गणितं अवलंबून आहेत. येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर नगरपालिकेचे जे काही अपडेट्स आहेत ते आम्ही तुम्हाला वेळोवेळी पोचवू. तुम्हाला या व्हिडिओबद्दल आणि चालू घडामोडींबद्दल काय वाटतंय ते नक्की कमेंट करून सांगा.